यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. कोलंबो आणि श्रीलंकेच्या इतर भागांमध्ये स्फोट झाल्याचं कळतंय. श्रीलंकेमध्ये 8 साखळी बॉम्बस्फोट झाल्याची माहिती यावेळेस समोर आलेली आहे. चर्च आणि हॉटेलमध्ये हा बॉम्बस्फोट झाल्याची माहिती मिळते. हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी झाल्याची देखील माहिती आहे. कोलंबोतील 2 चर्चवर हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. चर्चमध्ये आज प्रार्थना होत होती, ईस्टर संडे आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर एकच हाहाकार माजलेला आहे. चर्च आणि हॉटेलमध्ये हे 8 बॉम्बस्फोट झाल्याची देखील माहिती मिळते. अनेक जण जखमी झाल्याची देखील माहिती आता समोर आलेली आहे. कोलंबो आणि श्रीलंकेच्या इतर भागांमध्ये स्फोट झालेले आहेत. 8 साखळी बॉम्बस्फोट झाल्याची माहिती मिळते. यावेळी अत्यंत महत्वाची आणि तितकीच मोठी बातमी आपण बघतोय. कोलंबो आणि श्रीलंकेमध्ये 8 बॉम्बब्लास्ट झालेले आहेत. चर्चमध्ये आणि हॉटेलमध्ये हा बॉम्बब्लास्ट झाल्याची माहिती मिळते. 8 साखळी बॉम्बब्लास्ट झाल्यामुळे श्रीलंका पुरती घायाळ झालेली आहे. अनेक जण जखमी असल्याचं देखील कळत आहे. यावेळी अत्यंत महत्वाची बातमी, आज खरं तर ईस्टर संडे आहे. ख्रिश्चन धर्मीय मोठ्या प्रमाणात चर्चमध्ये जातात आणि चर्चमध्ये बॉम्बब्लास्ट झाल्याची माहिती यावेळेस समोर आलेली आहे. श्रीलंका 8 बॉम्बब्लास्टमुळे हादरून गेलेली आहे. 8 साखळी बॉम्बब्लास्ट झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. चर्च आणि हॉटेलमध्ये हे बॉम्बब्लास्ट झालेले आहेत. कोलंबोच्या भागामध्ये देखील हा स्फोट झालेला आहे. चर्चमध्ये हा स्फोट झाल्याचं कळत आहे. चर्चमध्ये जेव्हा प्रार्थना सुरू होती त्याच वेळेस हा बॉम्बब्लास्ट झाल्याचं देखील कळत आहे. चर्चच्या आत हा बॉम्बब्लास्ट झालेला आहे आणि त्यामुळे अनेक लोक जखमी झाल्याची माहिती देखील मिळतीये. 8 बॉम्ब ब्लास्टमुळे श्रीलंका पुरती हादरून गेलेली आहे. कोलंबो या भागामध्ये देखील हा ब्लास्ट झालेला आहे. ईस्टर संडे निमित्त मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन धर्मीय जे आहेत ते यावेळेस चर्चमध्ये होते आणि त्याच वेळेस या बॉम्ब ब्लास्टमुळे संपूर्ण परिसर हादरून गेलाय. 8 साखळी बॉम्ब ब्लास्ट झाल्याची माहिती मिळतीये. श्रीलंकेमध्ये पुन्हा एकदा हा दहशतवादी हल्लाच म्हणावा लागेल. नेमका हा हल्ला कोणी केला, नेमके बॉम्ब ब्लास्ट कोणी केले या संदर्भातली कुठलीच माहिती अद्यापही अधिकृतरित्या समोर आलेली नाहीये. परंतु 8 बॉम्ब ब्लास्टमुळे श्रीलंका पुरती हादरून गेलेली आहे. श्रीलंकेच्या कोलंबो आणि इतर भागांमध्ये हे स्फोट झालेले आहेत. चर्चच्या आत जेव्हा प्रार्थना सुरू होती त्याच वेळेस हे 8 साखळी बॉम्ब ब्लास्ट झाले आहेत.